शिराळ्यात माजी नगरसेवक केदार नलावडे यांच्याकडून 700 गरजू कुटुंबांना दिवाळी साहित्य वाटप. भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली शिराळा शहरात माजी नगरसेवक केदार नलावडे यांच्या वतीने दिवाळीनिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत शिराळा शहरातील 700 गरजू कुटुंबांना दिवाळी साहित्य किटचं वाटप करण्यात आलं. या किटमध्ये रवा, मैदा, साखर, खोबरे, चिवडा, पोहे, तेल पिशवी, डाळ, मोती, साबण, उटणं, सुगंधित तेल, हळद, मीठ अशा दैनंदिन वापराच्या वस्तूंचा समावेश होता. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर गरजू कुटुंबांपर्यंत आनंदाचा किराणा पोहोचवण्याचा उद्देश या उपक्रमामागे होता. यावेळी बोलताना केदार नलावडे म्हणाले की, दिवाळी हा आनंदाचा सण आहे. समाजातील सर्व घटकांना या आनंदात सहभागी करून घेण्यासाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न केला. समाजातील गरजू बांधवांसाठी आनंदाची वाटणी करणं हे आपले कर्तव्य आहे. या उपक्रमासाठी भाजप कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. शहरातील विविध विभागात जाऊन लाभार्थ्यांना किटचं वाटप करण्यात आलं. नागरिकांकडून या सामाजिक उपक्रमाचे मोठ्या प्रमाणावर स्वागत करण्यात आलं. यावेळी रामभाऊ जाधव, हारुण शेख, राहुल खबाले, सौरभ नलावडे, अमित भोसले, अमित माने, प्रथमेश शेटे, वैभव इंगवले, प्रदीप निकम, सचिन दिवटे, अभिषेक हसनबीस, वैभव नायकवडी, समीर पिरजादे, राज पाटील उपस्थित होते. BBL मराठीसाठी दिनेश हसबनीस, नागपंचमीचे शिराळा.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.